नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. जसे की तुम्ही व्हिडिओचं थंबनेल आणि टायटल बघितलं की आज आपण माहिती करून घेणार आहोत की प्लास्टिक आधार कार्ड घर बसल्या ते सुद्धा मोबाईलमधून कसे ऑर्डर करायचे. जसे की आपण आधार कार्ड लॅमिनेशन करून वापरतो, प्रिंटआउट घेतो व त्याची लॅमिनेशन करतो व ते वापरतो, तर ते खूप वेळा पाण्यामध्ये भिजल्याच्या नंतर खराब होऊन जातं किंवा अन्य कारणामुळे ते आधार कार्ड खराब होतं. पण जर आपण प्लास्टिक आधार कार्ड जर वापरलं तर ते जास्त वेळ टिकू शकतं व खराबसुद्धा होणार नाही व प्रत्येक सरकारी ठिकाणी कुठल्याही ठिकाणी हे प्लास्टिक आधार कार्ड चालते व याला फक्त शुल्क पन्नास रुपये लागणार आहे. तर चला मित्रांनो, हे प्लास्टिक आधार कार्ड घर बसल्या कसे बनवायचे याची आपण स्टेप बाय स्टेप माहिती करून घेऊया व आपल्या स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये कशी प्रोसेस करायची हे सुद्धा माहिती करून घेणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलचं बेल आयकन प्रेस करा.
तर मित्रांनो, चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला सर्वात पहिले आपलं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्यानंतर इथं आधारची वेबसाईट टाकायची. बघा, U I D A I log in हे टाकल्याच्यानंतर बघा इथे आपल्याला U I D I या वेबसाईटवरती जायचं आहे. आपली भाषा सिलेक्ट करून घ्यायची, जी कोणती आपल्याला भाषा सिलेक्ट करायची ज्याच्यामध्ये आपण कम्फर्टेबल हो ती भाषा आपण सिलेक्ट करून घ्यायची. तर हे बघा, आपण आधारच्या ऑफिशियल साईटवरती आलेलो व तसेच तुम्हाला मी ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल, तिथूनसुद्धा तुम्ही डायरेक्टली इथे येऊ शकता. व लॉग इनवरती क्लिक करायचं. बघा, लॉग इनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथं आपला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. जसं की मी ते आधार कार्ड नंबर टाकतो, जो आधार आपल्याला पी व्ही सी बोलवायचे म्हणजेच प्लास्टिक आधार कार्ड बोलवायचे तोच आधार नंबर इथे टाकायचा व इथे खाली कॅप्चा कोड फिल करून घ्यायचा व log in with O T P याच्यावरती क्लिक करायचं. एक सहा अंकी आपल्याला ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपण इथे भरून घ्यायचा व लॉग इनवरती क्लिक करायचं. लॉग इनवरती क्लिक केल्याच्यानंतर बघा इथे ॲड्रेस अपडेट, डाउनलोड आधार व खालचाच ऑप्शन आहे order Aadhaar P V C card, याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर बघा इथे आपली संपूर्ण डिटेल येईल, जसं की नाव, डेट ऑफ बर्थ, सर्व गोष्टी. व याच्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं व इथे आपला कन्सेप्ट द्यायचा. याच्यासाठी बघा तुम्हाला पन्नास रुपये चार्ज लागतो, तर तो चार्ज तुम्ही PhonePe, debit card, credit card कशाही थ्रू करू शकता व मेक पेमेंटवरती क्लिक करायचं.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. काही जर आधार कार्ड ऑर्डर करताना काही तुम्हाला अडचण येत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच त्याचा तुम्हाला रिस्पॉन्स देईल. व तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा दिलेली आहे, तिथे तुम्हीसुद्धा जॉईन व्हा. तिथेच अशीच नवनवीन व माहितीपूर्वक माहिती मी टाकत असतो. तर मित्रांनो, चला भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.